छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटलीच नाही असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. आता ते चांगलेच ट्रोल होत असून इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांनी फडणवीस खोटे बोलत असल्याचे सांगितले आहे. पाहुयात नेमकं कोण काय म्हणाले.
छत्रपति शिवाजी महाराज ने सूरत लूटी. छत्रपति शिवाजी महाराज ने कभी भी सूरत नहीं लूटी थी और सूरत के लोगों ने छत्रपति शिवाजी महाराज का पुतला वहाँ लगाया, तो इतना सम्मान महाराज का वहाँ पर था. बावजूद इसके इन्होंने हमको पढ़ाया कि छत्रपति शिवाजी महाराज ने सूरत लूटी. क्या इसकी माफ़ी कांग्रेस पार्टी मांगेगी?
त्याला शिवाजी महाराजांनी सुरतेवर छापा टाकला आणि वीरजी होरा तिथला व्यापारी असेल, हाजी बेग असेल, हाजी सय्यद असेल, अशा अनेक व्यापाऱ्यांना शिवाजी महाराजांनी तिथनं लुटून त्यांच्याकडून प्रचंड मोठी संपत्ती आणलेली होती. पहिल्या सुरत लुटीच्या वेळेला सुरतेचा जो सुभेदार होता इनायत खान, त्यानं शिवाजी महाराजांना दूत पाठवला आणि त्याच्या स्वरूपात मारेकरी पाठवला. शिवाजी महाराजांना तिथं धोका करायचा प्रयत्न झाला आणि म्हणून मावळ्यांनी त्यावेळेला सुरतला आग सुद्धा लावलेली होती. आग लावून ती सुरत बेचिराग सुद्धा केलेली होती. हा आपला इतिहास आहे. मध्ययुगामधली मोगलांची अर्थव्यवस्था बिघडवण्यासाठी शिवाजी महाराजांनी हे टाकलेले एक पाऊल होतं आणि स्वराज्याची अर्थव्यवस्था सक्षम करण्यासाठी शिवाजी महाराजांनी या लुटीचा उपयोग करून घेतलेला होता. आता ज्या पद्धतीनं फडणवीस खोटा इतिहास सांगत आहेत ती त्यांची राजकीय रणनीती असावी, कारण शिवाजी महाराजांची जी वाघनखं नव्हती ती वाघनखं आहेत म्हणून सांगितलं, त्याचं प्रदर्शन केलं. अशा अनेक गोष्टी ते खोटा इतिहास लोकांच्या माथ्यावर मारत आहेत. राजकारण करायचं असेल तर करा, पण इतिहास बिघडवू नको.
BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.